राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
गायनाचार्य व मृदुंगाचार्य अंकुश कुमठेकर यांना राज्यस्तरीय कलारत्न पुरस्काराने सन्मानित. कोकणपट्टा व मुंबईमधून अभिनंदनाचा वर्षाव. गायनाचार्य अंकुश महाराज कुमठेकर यांना यंदाचा कलारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अंबरनाथ पूर्व येथील वीर बाजीप्रभू देशपांडे पद स्वामी समर्थ मंगल कार्यालय येथे हा पुरस्कार सोहळा रविवारी संपन्न झाला. आदर्श रायगड वृत्तवाहिनीच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता, साहित्य क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्यांना गौरविण्यात आले. अंकुश कुमठेकर हे घाटकोपर येथील रहिवासी असून कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांच्या परंपरेत चौथी पिढी सेवा करीत आहे. ते वयाच्या गेली अकरा वर्षापासून आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करीत आहेत. चोवीस वर्ष महाराष्ट्रभर मुंबई, रायगड, रत्नागिरी, सातारा व खास करून पोलादपूर तालुक्यामध्ये नियमित हरिनाममध्ये मृदुंगमणी, गायन, हरिपाठमध्ये आपली सेवा बजावत आहेत. वारकरी संप्रदायातील त्यांची श्रीहरी सेवा पाहून त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. या पुरस्काराबद्दल अंकुश महाराज कुमठेकर यांच्यावर पोलादपूर तालुक्यासह कोकणपट्टी मुंबईमधून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.